जसजशा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येत आहेत तसतसे आता akole तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आलेला पाहायला मिळतोय. गेल्या अनेक दिवसांपासून पिचड भांगरे यांची जवळीक वाढलेली असताना आज पिचड यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भांगरे कुटुंब भाजपा नेते तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी येथील निवासस्थानी भेट घेतली. यामध्ये भांगरे कुटुंबाचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याची प्राथमिक माहिती सूत्रांच्या माध्यमातून हाती आली आहे. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते सीतारामबाबा भांगरे, सुधाकर देशमुख आदी लोक उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यानंतर गेल्या अनेक दिवसांपासून भांगरे हे भाजपच्या दिशेने वाटचाल करतील अशी चर्चा akole तालुक्याच्या राजकारणात सुरू असताना आज भांगरे कुटुंबानं घेतलेली विखे यांची भेट ही सुरू असलेल्या चर्चेवर शिक्कामोर्तब समजावे लागेल. भांगरे कुटुंबानं भाजपा प्रवेश केला तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जाईल. निधी अमोल पवार, akolenews, akole.